या मुगाच्या शेंगा आहेत. नमस्कार मंडळी, आपल्या आहे ना आता मुगाचं आहे ना हार्वेस्टिंग जवळपास होत आलेलं आहे. तुम्हाला मागं दिसत असेल की आपला सगळा मुंग आता हार्वेस्टिंगला आला आहे आणि ट्रॅक्टर पण चालू आहे. जो मूग हार्वेस्ट करून झाला आहे ना, तर त्या मुगाचे जे झाडाचा रेसिड्यू असतो ना, तर त्याचं आपण खत करतोय. डायरेक्ट रोटावेटरनी आहे ना सगळं आपण जमिनीमध्ये गाडून घेतोय आणि त्याचं हिरवळीचं खत करतोय. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या आहे ना मुगाचं हार्वेस्टिंग कसं चालू आहे. ह्या शेंगा तर ह्या आपल्याला अशा तोडून घ्यायच्या आणि या सगळ्या अशा गोणीमध्ये भरून घेतोय आपण हार्वेस्टिंगसाठी. आणि या सगळ्या अशा तोडलेल्या शेंगा या मुगाच्या शेंगा आहेत. आणि या ठिकाणी बाया आहेत ना आपल्या मूग तोडायचं काम चालू आहे त्यांचं. मुगाच्या शेंगा तोडून झालाय बघितल्यावरती आबाने लगेच आपल्या शेळ्या घेऊन आले चारायला. शेंगा तोडून झालेल्या मुगाचे जे झाडं आहेत ना, तर त्याचं खत करण्यासाठी आपण रोटावेटरने ते सगळे ना जमिनीमध्ये गाडून घेतोय आणि त्याचं हिरवळीचं खत करून घेतोय. तर तुम्हाला दिसत असेल की ना रोटावेटर घातल्यानंतर ते कसं मिक्स झालेलं आहे. मी आता भाऊंकडून ट्रॅक्टर घेणार चालवायला. मला का चालवायचं? मला चालवायचं. चालू करून दिलंय, खाली पकडा.
आता काय करायचं नेमकं तुझं बघायचं का तुझ्याकडे?
माझ्याकडे फक्त मी दिसेना असं फिरवा फक्त गोल गोल.
बर बर बर.
आपल्या भाऊनी काही याच्या आधी कधी व्हिडिओ काढलेला नव्हता. पहिल्यांदाच व्हिडिओ काढतात म्हटल्यावर ते मला विचारत होते की ना बाबा कसा धरायचा, काय करायचा. मग मी त्यांना सांगितलं सगळं. फक्त म्हटलं की व्हिडिओ चालू करून दिलाय तुम्हाला, फक्त तुम्ही पकडा फोन आणि मी दिसेल असं दाखवा. पण त्यांनी त्या मानाने खूप चांगला व्हिडिओ काढला आहे माझा. हार्वेस्ट पण करून झाल्यात आणि रोटर पण मारून झालं इकडचा. आता सगळं ते रोटरवरतीच बांधलंय सगळं. आणि आता आमच्या भाऊ चाललेत घेऊन. चला भाऊ, आता चला म्हटलं भाऊने लगेच स्टार्टर मारलं आणि आम्ही आता घरी निघालोय. तर अशा शेतीच्या नवीन माहितीसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.